नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी सर्व विद्यार्थी बंधूंचं स्वागत करतो. आता सार्वजनिक आरोग्य विभागाची एक छोटीशी अपडेट आहे, ती अपडेट आपल्या कानावरती मी घालू इच्छितो. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता जी काय न्यायालय भरती चालू आहे त्यामध्ये शिपाई पद आहे आणि क्लर्क आहे, तर ह्या दोन्ही पदासाठी बॅच आहे. शिपाई पदासाठी फक्त नव्याण्णव रुपयाला फक्त नव्याण्णव रुपयाला आपण बॅच दिलेली आहे. रेकॉर्डेड बॅच आहे, त्याकरता इन्फिनिटी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामध्ये ते बॅच पाहायला मिळेल. त्यानंतर क्लर्क रेकॉर्डेड बॅच आहे बघा, क्लर्कची सुद्धा चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच देतोय. ह्या दोन्ही बॅच तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला देऊ केलेले आहेत, शिकवलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अभ्यासामध्ये योग्य पारदर्शकता आणि डायरेक्शन मिळण्यासाठी ह्या बॅच तुम्हाला नक्की उपयोगी ठरतील. आणि फी सुद्धा आपला ग्रामीण भागातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची स्टडी करत असताना त्याला जास्त आर्थिक चणचणला भासू नये, त्याच्यावरती आर्थिक भार येऊ नये म्हणून त्यांच्या हिताचा विचार करून फी एकदम माफक दरामध्ये कमीत कमी देता येईल तेवढ्या कमीत कमीमध्ये आपण देऊ केलेली आहे. या संधीचा फायदा घ्या आणि बॅचबद्दल माहिती घेण्यासाठी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता आणि आपल्या अभ्यासाला योग्य दिशा देऊ शकता. आरोग्य विभागाचं जे काही महत्त्वाचं या ठिकाणी अपडेट आहे ते अपडेट बघा, हे देतोय आपण तेवीस बारा दोन हजार पंचवीस ला. हे एक शुद्धीपत्रक म्हणा किंवा जी आर निघाला असेल किंवा त्यांचं लेटर आहे ते तुमच्या समोर इथं या ठिकाणी मांडतोय आणि यामधून आपल्याला काय गोष्टी स्पष्ट होतात त्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आयुक्त आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई निवड सूचीच्या विधिग्राह्यतेबाबत हे महत्त्वाचं अपडेट असणार आहे. आणि याबाबत विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काही गोष्टी स्पष्ट होतील की सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत जी काय आरोग्य सेवा पुरवण्यात येते त्याच्यासाठी कर्मचारी भरती होत असते बघा. आणि आयुक्तालयाच्या अधीनस्थ जे काय असलेल्या गट क गट ड बघा, गट क आहेत आणि गट ड आहेत, या संवर्ग संवर्गातील जी काय रिक्त पदे या ठिकाणी भर भरली जातात आणि ती भरण्याकरता राबवण्यात आलेली पदभरतीची काय निवड सूची आहे ती आता सोळा दोन दोन हजार पंचवीस पासून पुढे नऊ महिन्याकरता बघा, नऊ महिन्याकरता म्हणजे जो आता मागील काही दिवसापूर्वी एक जी आर आलेला होता की निवड सूची लागल्यानंतर प्रत्यक्ष यादीचा जो दोन वर्षाचा कालावधी या ठिकाणी नवीन जी आर मध्ये त्यांनी काढलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या, तर त्या जी आर ला धरूनच हा निवड सूचीचा कालावधी या ठिकाणी नऊ महिन्याकरता म्हणजे सोळा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी वाढवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील पत्र नवे देण्यात आलेले होते. तथापि निवड सूचीची विधिग्राह्यता निवड सूचीची विधिग्राह्यता गट क एकशे छत्तीस पद आहेत आणि गट ड मधील त्रेपन्न अशा एकशे एकोणनव्वद इतक्या रिक्त पदांकरता सीमित न ठेवता सदर विधिग्राह्यता निवड सूचीतील अपात्रता राजीनामा रुजू न होणे कारणामुळे रिक्त होणाऱ्या सर्व पदांकरता लागू करण्याबाबत, म्हणजे ती ठराविक पदांसाठीच नाही तर सगळ्या पदांसाठी साठी ती लागू करण्याबाबतचा हा एक महत्वाचं हे अपडेट आहे बघा. आणि पत्राने शासनास मार्गदर्शक मार्गदर्शन करण्याची विनंती संचालक आरोग्य सेवा पुणे यांनी केली होती. ओके केली. त्यानुसार सार्वजनिक काय निर्णय झालाय त्यानुसार पदभरती दोन हजार तेवीस गट क ग आणि गट ड संवर्गातील भरती प्रक्रियेत अपात्रता असेल. बघा लक्षात घ्या, आता हे तुम्ही काय टेलिग्रामला त्याला सगळीकडे वाचलं असेल, पण ह्यातल्या महत्वाच्या काही गोष्टीत ना ते पण समजून घ्यायला पाहिजेत की कशामुळे एखादं पद रिक्त होतंय आणि आपल्याला ह्यामध्ये जर फॉर्म भरलेला असेल आणि आपण कुठे वेटिंग लिस्टला जर असेल तर आपलं काम होईल का, या एका आशेनं या ठिकाणी पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे की अपात्रता होती कोणत्या कोणत्या कारणामुळे होते, त्याचं डॉक्युमेंटच व्यवस्थित नसतील, त्याच्यानंतर का काहीतरी त्याचे कारनामे असतील, वेगवेगळे कारनामे असतात त्यामुळे बाद होतात. हे हे उमेदवार आपल्याला दिसून येत नाहीत, हे चिडचाप असतात, त्यामुळे आपल्याला ते दिसून येत नाहीत. राजीनामा दिलेला असेल, कुठेतरी त्याला ते पद आवडलं नसेल, कामाचा त्रास त्रास होत असेल, त्याची बढती झालेली असेल किंवा नवीन पोस्ट त्याला मिळालेली असेल म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला असेल. काही असे असतात की ते रुजूच होत नाही, त्यांना ठीक आहे आवडतच नाही, जायचंच नाही, रुजूच व्हायचं नाही, त्याला ऑर्डर आलेली आहे घरी पण त्याला दुसरीकडे त्याचं कुठेतरी सिलेक्शन झालेलं असेल किंवा त्याला जे काही मिळालेलं जे ठिकाण आहे ते ठिकाण त्याच्या आवडीचं नसेल, खूप दूर असेल, कौटुंबिक काही अडचणी असतात, असे भरपूर कारणे असतात. आणि या कारणामुळे सदर निवड सूचीमधील दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत बघा सोळा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त झालेली पद भरती करण्याकरता, म्हणजे सोळा आत्ताच गेली अकरा आणि आता बारावा चालू आहे, तोपर्यंत झालेली जी काही रिक्त पदे आहेत ती भरण्याकरता निवड सूचीच्या विधिग्राहित सोळा दोन दोन हजार पंचवीस सोळा दोन सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. बघा त्यामुळं जे काही आता वेटिंग लिस्ट वरती होती, बघा वेटिंग लिस्ट वरती असणाऱ्या सर्व पदांकरता या ठिकाणी त्यांना बोलवलं जाईल आणि त्यांचं डीव्ही करून या ठिकाणी त्यांचं निवड सूचीमध्ये त्यांचं नाव घेऊन त्यांना ऑर्डर दिल्या जातील. ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे. प सदर पत्र सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. बघा आणि अशा पद्धतीने ही अपडेट आपल्यापर्यंत होती आणि यानंतर आरोग्य विभागाची लवकरच नवीन जाहिरात सुद्धा येईल. हे गुड न्यूज लक्षात असू द्या आणि त्या दिशेनं तुमचा अभ्यास योग्य दिशेने चालू ठेवा. मी या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.